जय शिवराय, मी Amol Pawar. आज आपण घासकोपरी गावामध्ये आलो आहे. मराठी शाळा आहे तिथे आतमध्ये. आजचा नेमका विषय असा होता की अनेक इकडचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांची वारंवार तक्रार अशी येत होती की त्यांना जे महानगरपालिकेतून पाणी येतं ते पुरेसं होत नाही आणि काही इकडे ज्या सोसायटी आहेत किंवा ज्या बिल्डिंग आहेत त्यांना पाण्याचं कनेक्शन असून सुद्धा पाणी येत नाही, अशी इकडची परिस्थिती. मेन मुळात ह्याचं जे सर्व पाणी न मिळण्याचं कारण जे आहे ते आपण बघत असाल किंवा आपल्या माहितीनुसार की जी काही मेन लाईन येते ती ही मेन लाईन फक्त 6 इंचाची आहे, 3 इंचाची आहे. 3 इंचाची असल्यामुळे इथे पुरेसा पाण्याचा फोर्स येत नाही किंवा पाणी येत नसल्यामुळे नागरिकांना त्या फोर्सने पाणी जात नाही. कारण इथे जे काही मेन लाईन आली ती 3 इंचाची आहे आणि जी लोकांना देण्यात आलेली ती लाईनीचं कनेक्शन हे अर्धा इंचाचं आहे. त्याच्यामुळे ते पुरेसं पाणी बहुतांश लोकांना जात नाही. इथे जवळपास कोपरी गावामध्ये आतमध्ये 2 ते 3 कॉक दिलेले आहेत. तर वॉलमॅन येऊन ते वॉल ओपन करतात आणि ते वेळेनुसार त्यांना ते पाणी सोडण्यात येतं. पण अनेक सोसायटी किंवा अनेक बिल्डिंगच्या असं आमच्याकडे तक्रारी होत्यात किंवा असं लोकांचं म्हणणं होतं की आम्हाला ते पाणी येत नाही किंवा वेळेवरती पाणी पुरेसं आम्हाला पुरत नाही. कारण कनेक्शन घेऊन सुद्धा ही कधी अशा पद्धतीची पाणी न होण्याची गैरसोय असेल तर ह्या गोष्टीचा फायदा काय? तर मी महानगरपालिकेला माझ्या वतीने किंवा आमच्या संघटनेच्या वतीने एक पत्रव्यवहार केला होता की जी काय घासकोपरी गावामध्ये येणारी पाण्याची जी मेन लाईन आहे ती 3 इंचाची असून ती 6 इंचाची करण्यात यावं, जेणेकरून पाण्याचं जे काही फोर्स असेल तो जास्तीत जास्त येईल आणि लोकांना जास्तीत जास्त पाणी दिलं जाईल. आता आपण बघू शकता की एक फोर्स हा एक पाण्याचा जो कॉक येतो इथे आणि इथून आहे ना खालच्या साईडला पाणी जातं. तर खालच्या साईडला जात असताना ह्या चढाचा भाग असल्यामुळे तिकडे पाणी जवळजवळ पुरत नाही, लोकांना तिथे पाणी पोचत नाही. तर दुसरा 2 पाईपाच्या लाईन आहेत, तर दुसऱ्या पाण्याच्या लाईनी म्हणून सुद्धा तिथे लोकांपर्यंत पाणी पोचत नाही. तर महानगरपालिकेला मी ह्या संपूर्ण विषयासंदर्भात पत्र दिलं होतं की तुम्ही इथे जी पाण्याची लाईन आलेली आहे ती 3 इंचावरून 6 इंचावर करावी, जेणेकरून इथल्या रहिवाशांना, चाळीतले असतील किंवा बिल्डिंगमधले, त्यांना पाणी पुरेसं पुरेल. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पालिकेचे जे काही अधिकारी आहे पाणी पुरवठा विभागाचे त्यांना विनंती करतो की स्थानिक लोकांना पाणी पुरेल अशी सुविधा करावी आणि जो पाण्याची लाईन आहे ती 3 वरून 6 इंचाची करण्यात यावी अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. अन्यथा आम्ही या जसं की लाईन कधी झाली नाही तर आम्ही आंदोलनासाठी तयारच आहोत. आपण कृपया करून लोकांच्या समस्याचं निवारण करावं. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.